नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी, नैवेद्य कोणता याबद्दल संपूर्ण माहिती आहे. दिंडोरी प्रणित कॅलेंडरनुसार पंधरा तारखेला दत्त जयंती साजरी करावी. काही ठिकाणी दत्त मंदिरामध्ये दत्त जयंती ही चौदा तारखेला साजरी केली जाते. उदय ही तिथी गुरुचरित्र ग्रंथानुसार पंधरा तारखेला साजरी करायची आहे. तुम्ही सत्यनारायण करत असाल तर चौदा डिसेंबरला सत्यनारायण करावं. गुरुचरित्र पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन सोळा तारखेला करावं. उद्यापन कसं करावं त्याबद्दल चरित्र पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन सोळा तारखेला करावं. हे घरी पारायण करणाऱ्यांसाठी सांगितलेलं आहे. श्रावण घेवड्याची भाजी आवर्जून करा. साधा सोपा नैवेद्य केला तरीही चालतो. नैवेद्य किती काढायचे? नैवेद्य चार काढायचे. पहिला नैवेद्य दत्त महाराजांसाठी, दुसरा श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा कुलदेवतांसाठी आणि चौथा ग्रंथासाठी. एका सरळ रेषेमध्ये चारही नैवेद्य ठेवा आणि नैवेद्य दाखवा. रविवारचा उपवास सोमवारी सोडावा. पण गुरुचरित्र पारायण पूर्ण वाचून जरी झालं असेल तरीही पंधरा तारखेला गादीवर झोपू नका. ग्रंथाचा नैवेद्य आहे तो तुम्ही म्हणजेच जे पारायणाला बसले त्यांनी स्वतः ग्रहण करावा. इतर तीन नैवेद्य आहे ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. जर तुमच्या इथे गाय नसेल तर घरातल्या मंडळींनी हा नैवेद्य खाल्ला तरीही चालतं. कलशातलं नारळ मंगळवारी फोडून खावं किंवा वाहत्या पाण्यात सोडावं. नाणं सुपारी तसंच ठेवा. सुपारी थोडी वाळू द्या कारण ती ओली असते. तांदूळ पक्ष्यांना खाऊ घाला. चौरंग नंतर जागेवर ठेवा. ग्रंथसुद्धा जागेवर ठेवावा. सात दिवस पारायण झाल्यानंतरच सांगितलेल्या पद्धतीने सांगता करायची असते. ब्राह्मण जोडप्याला तुम्ही शिदा द्या किंवा त्यांना जेवू घाला. तुम्हाला जर ब्राह्मण जोडप्याला जेवू घालायचं नसेल किंवा तुमच्या इथे कोणी येत नसेल तर तुम्ही दुसरं कोणत्याही जोडप्याला जेवायला बोलवू शकता. पुरुष मंडळी असेल तर टॉवेल टोपी द्या आणि स्त्री असेल तर तिला हळद कुंकू लावा, ब्लाऊज पीस द्या. आणि हेही करायचं नसेल तर ताटाला दक्षिणा लावा. यथाशक्ती तुम्ही दक्षिणा लावू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे, म्हणजेच उद्यापन करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.